नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोकणस्थ पद्धतीचं कुळदाचं पिठलं. तर त्याच्यासाठी साहित्य बघूया. अर्धी वाटी मी कुळदाचं पीठ घेतलेलं आहे. फोडणीसाठी तेल, मोहरी, हिंग, अर्धा मोठा कांदा, दोन मिरच्या, अर्धा कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, हळद आणि पाणी असं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर मी आता टोप गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण तेलाची फोडणी देऊया. थोडं तेल घालायचं आहे. तेल थोडं तापू द्यायचं आहे. थोडी मी आता मोहरी घालते, पाव चमचा. चिमूटभर हिंग, मग कांदा घालायचा आहे आपण, मिरच्या घालायच्या आहेत, कढीपत्ता, व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. थोडा कांदा आणि मिरची व्यवस्थित तेलात आपण भाजू देणार आहोत. तर कांदा आपला आता गुलाबी रंगाचा झालेला आहे. तर आता आपण पाणी घालणार आहोत. मी एक ग्लास पाणी घालत आहे, कारण की कुळदाचं पिठलं म्हटलं की पाणी आलंच. आणि अर्धी वाटी कुळदाचं पीठ असं मी घातलेलं आहे. आता व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, मी पाव चमचा मीठ घालत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा, लहान चमचा हळद आणि व्यवस्थित ढवळायचं आहे. आणि उकळी येईपर्यंत आपण थांबायचं आहे, म्हणजे उकळी येईपर्यंत आपण थांबायचं आहे.
तर आता आपल्या कुळथाच्या पिठल्याला उकळी आलेली आहे. आता छान कुळथाचं पीठ झालेलं आहे आपल्या, कारण की छान उकळी आलेली आहे. ह्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया आणि गॅस काढूया. तर आपल्या अशा पद्धतीने कुळथाचं पिठलं मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तर अशाच पद्धतीने कोकणस्थ कुळथाचं पिठलं कोकणामध्ये अशाच पद्धतीने केलं जातं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.